Hi-fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतोय आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. रस्त्यावर पैसे पडल्याची बतावणी करत शेतकऱ्याची तब्बल दोन लाख पाच हजार रुपयांची रोकड घेऊन चोरटे पसार झालेले आहे. आधीच आसमानी व सुलतानी संकटानं मेटाकुटीला आलेला बळीराजा, त्यात पिण्याच्या पाण्याचा घोट बाजूला करून शेताला पाणी देणारा शेतकरी आणि अशा बळीराजाची चोरट्यानं केलेली ही लूट वृत्त नक्कीच मनाला दुःख देणारं आहे. शेतकरी सोमनाथ इंद्रभान कुरे, राहणार पिंपळखुटे, यांनी आपल्या शेतातून कबाड कष्ट करून मक्याचं पीक घेतलं होतं. मक्याचं पीक विकून त्यांना दोन लाख पाच हजार रुपयांची कमाई देखील झाली होती. सदरची कमाई येवल्यातील बँकेतून काढून आपल्या घरी जात असताना अंदरसूल परिसरातील शांताबाई सोनावणे स्कूल समोरील पुलावरील पाठीमागून आलेल्या दोघा चोरट्यांनी तुमचे पैसे रस्त्यावर पडले आहे अशी बतावणी केली. साहजिकच भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना आपले पैसे पडले आहे का हे पाहण्यासाठी आपले वाहन उभे केले असता या दोघा चोरट्यांनी त्यांची नजर चुकून शेतकऱ्याच्या ताब्यातील दोन लाख पाच हजार रुपयांची रोकड चोरून पोबारा केला. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी आपले पथक रवाना केले आहे. या प्रसंगी घटनास्थळी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, नव्यानं दाखल झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कोते यांनी तातडीनं घटनास्थळी भेट दिली असून टोल नाक्यावरील सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा आता तपास घेतला जात आहे. या शेतकऱ्याची चोरी झालेली रक्कम लवकरात लवकर पोलिसांनी हस्तगत करावी व चोरट्यांना कठोर शासन करावं अशी मागणी आता होत आहे. के नाईन येवला न्यूजसाठी Sudarshan Khillare, Yeola. Messrs Bankar Patil and engineer petrol pump या नामांकित पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरण्यासाठी स्त्री अथवा पुरुष कर्मचारी तसेच रात्रपाळीसाठी वॉचमॅन आणि अनुभवी ड्रायव्हरची भरती सुरू आहे. संपर्कासाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच कॉल करा अथवा प्रत्यक्ष भेट द्या. Messrs Bankar Patil and engineer petrol pump, Yeola.